नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राशन कार्डमधील सर्व व्यक्तींचे ई-केवायसी आपण कशा प्रकारे करणार आहोत. अगदी सहजरित्या आपण मोबाईलवरती हे प्रोसेस करणार आहोत. रेशन धान्य दुकानदाराकडे आपल्याला जाण्याची काही आवश्यकता नसणार आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती मी तुम्हाला इथे लाईव्ह करून दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. मित्रांनो, तर तुमच्या राशन कार्डमधील ई-केवायसी करण्यासाठी तुम्हाला दोन ॲप्लिकेशनची आवश्यकता लागणार आहे. तुम्ही प्ले स्टोअरमधून दोन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. कोणते ते ॲप्लिकेशन मी तुम्हाला इथे सांगतो. येथे सर्च करायचं आहे मेरा ई-केवायसी. हे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन नाव असणार आहे Aadhaar face RD. Aadhaar face RD हे देखील ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे इन्स्टॉल करून घेतल्यानंतर तुम्हाला येथे ओपनचं ऑप्शन येणार नाही, ते डायरेक्टली तिथे तुम्हाला ऑप्शनमध्ये शो होऊन जाईल पुढच्या स्टेपमध्ये. तर अशा प्रकारे आधार फेस RD हे देखील ॲप्लिकेशन इथे इन्स्टॉल झालेलं आहे. अशा प्रकारे दोन ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मेरा ई-केवायसी हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे ॲप्लिकेशनचं इंटरफेस असेल. या ठिकाणी तुम्हाला वाईल युजिंग the app याला ओके करायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा वाईल युजिंग the app याच्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे लोडिंग होईल. तुम्हाला येथे सिलेक्ट स्टेट निवडायचा आहे. आपला जो आहे महाराष्ट्र, इथून आपण निवडून घेऊया. त्याच्यानंतर व्हेरीफाय लोकेशन याच्यावरती क्लिक करा. त्यासाठी तुम्ही लोकेशन ऑन करून ठेवा. ऑन करून व्हेरीफाय लोकेशन याच्यावरती क्लिक करा. असं तुमचं लोकेशन व्हेरीफाय करून घेईल व्यवस्थितरित्या. करून घेतल्यानंतर पुढचा असा स्टेप येईल. त्या व्यक्तीचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्हाला जनरेट OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला 6 अंकीचा OTP जे येईल तो 6 अंकीचा OTP number या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि हा दिलेला जो कॅप्चा कोड आहे या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घेऊन तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमची संपूर्ण माहिती इथे दाखवेल. बेनिफिशियरी डिटेल्स, तुमचं नाव असेल, स्टेट असेल, card number, home district, eKYC झालेले आहे का, अपलोड आहे, आधार नंबर दाखवेल, ई-केवायसी स्टेटस आहे. बघा इथे काही दाखवलेलं नाही. त्याच्यानंतर तुम्हाला ई-केवायसी करण्यासाठी फेस ई-केवायसी याच्यावरती क्लिक करायचं आहे. जेही तुम्ही आधार कार्ड नंबर टाकलेला होतं त्या व्यक्तीचा ई-केवायसी करण्यासाठी फेस ई-केवायसी याच्यावरती क्लिक करा आणि त्या व्यक्तीचा चेहरा याच्यावरती धरा तुम्ही फेस IDच्या समोर. त्याच्यानंतर तुम्हाला वाईल युजिंग the app याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे इंटेलिजन्सिंग स्टेप आहे, ते हे 5 स्टेप हे ऑटोमॅटिकली पूर्ण होतील. तुम्हाला काही करायचं नाही, थोडा वेळ प्रतीक्षा करायचं आहे. त्याच्यानंतर ते 5 स्टेप दाखवलेलं आहे. तुमचा चेहरा व्यवस्थितरित्या दाखवलं गेलं पाहिजे, चेहऱ्यावरती योग्य असा उजेड प्रकाश राहायला पाहिजे आणि तुम्ही गॉगल लावलेला नसेल आणि डोळे तुम्हाला मिचकवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या बॉक्समध्ये टिक मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्या व्यक्तीचा आधार कार्डचा ई-केवायसी करायचा आहे त्यांचा चेहरा याच्या पुढे दाखवायचा आहे. अशा तऱ्हेने व्यवस्थितरित्या ॲक्सेप्ट करून घेईल. अशा प्रकारे ई-केवायसी स्टेटस हे पॉपअप SMS येईल तुम्हाला. ओके या बटनावरती क्लिक करा. ओके या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची ई-केवायसी झालेली आहे की नाही हे पाहण्यासाठी पुन्हा तुम्हाला सिलेक्ट स्टेट याच्यावरती क्लिक करायचं आहे. येथून आपलं स्टेट निवडायचं आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र हे स्टेट निवडून व्हेरीफाय लोकेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर पुन्हा टाकून घेतल्यानंतर जनरेट OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा तुमच्या मोबाईल नंबरवरती 6 अंकीचा OTP number येईल. तो 6 अंकी OTP number या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थितरित्या OTP टाकून घेतल्यानंतर हा दिलेला कॅप्चा कोड व्यवस्थितरित्या टाका. त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करा. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा तऱ्हेने व्यवस्थितरित्या तुमची माहिती दाखवेल. अगोदर आपण पाहिलेलं होतं ई-केवायसी स्टेटस इथे काही दाखवत नव्हतं. आता ई-केवायसी स्टेटस इथे Y दाखवत आहे. Y याचा अर्थ की यस, म्हणजे अशा तऱ्हेने तुमचं राशन कार्डमध्ये ई-केवायसी हे आधार कार्ड लिंकिंग झालेलं आहे. तर अशा प्रकारे इतरही व्यक्तींचं तुम्ही राशन कार्डमधील ई-केवायसी व्यवस्थितरित्या घरबसल्या मोबाईलवरून करू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये काही तुम्हाला जर अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारू शकता. तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी नक्की देईन. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.